आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, W C windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
प्रलंबित कामांची देयकं तात्काळ मंजूर करावी, ठेकेदारांच्या अभियंत्यांना निवेदनातून साकडं. आदिवासी सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत झालेल्या कामांची प्रलंबित देयकं तात्काळ ठेकेदारांना अदा करावीत, या मागणीचं निवेदन सोमवारी आदिवासी कार्यकारी अभियंता उमेश पाटील यांना दिलंय. तसेच मंजूर केलेल्या कामांचा निधी दरवर्षी वितरित केला जात नाही, त्यामुळे शंभर टक्के निधी मंजूर होत नसल्यानं कामाचा प्रलंबित निधी हा दरवर्षी वाढत जातो. चालू वर्षी दोन ते तीन टक्के निधी मंजूर झाला असल्यानं तसेच देयकं अदा होत नसल्यामुळं सर्व कामे करणं अत्यंत जिगरीचं जिकरीचं झालंय. त्यामुळे तात्काळ देयकं अदा करावी अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
आता जवळपास दोन हजार तेवीसपासून मार्च दोन हजार तेवीस तर दोन हजार पंचवीसपर्यंत ह्या दोन वर्षांमध्ये जवळपास एक हजार सत्तर कोटी रुपयाची ट्रायबलची म्हणजे आदिवासी विकास विभागाची कामं मंजूर झाली आणि त्या मानाने फक्त दोनशे कोटी रुपये आज तागायत आम्हाला मिळाली आहेत. सातशे दहा कोटी रुपयाची आत्ता या आत्तापर्यंतची मागणी आहे आणि त्याला निधी अतिशय अत्यल्प दिला. जेही काही दोनशे ऐंशी कोटी रुपयाची फाईल वित्त विभागाने मंजूर केली ट्रायबलची, त्याच्यामध्ये आमच्या जिल्ह्याला फक्त छत्तीस कोटी रुपये मिळाले आणि त्यातही जिल्हा हा आमचा अतिशय जास्ती तुलनेने इतर जिल्ह्यांच्या तुलनेने आदिवासी लोकसंख्या ह्या जिल्ह्यामध्ये जास्त आहे, तरीसुद्धा नाशिक जिल्ह्यावर जो अन्याय झाला त्याबद्दल आम्हाला निश्चितच निषेध करावा अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे. आमच्या या कळवण आदिवासी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या डिव्हिजनमध्ये झिरो तीन झिरो चार यांच्या जवळपास दोन एकशे कोटी रुपयाचे दायित्व आमचं बाकी आहे. त्याच्यानंतर पाचशे दहा कोटी रुपये तर आत्ता झालेली जी तीस सिक्सची कामं आहेत त्यांचं दायित्व गा बाकी आहे. तशी तर ती सातशे दहा कोटीची डिमांड, परंतु पाचशे दहा आली तरी आत्ता जी कामं ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणापर्यंतच आहेत. आणि जो काही अन्याय झाला तो ठेकेदारांवर खूप झाला. या ठेकेदारांना आज कुणीही वाली नाही. आमच्या आमदार महोदयांतर्फेही आणि आम्ही स्पेसिफिक देवाभाऊंकडे एक आशाळभूत नजरेने पाहतोय आणि या आदिवासी तालुक्यांमध्ये जी कामं झाली आहेत त्या ठेकेदारांचं पर्यायाने या आदिवासी जनतेचं भलं व्हावं अशा पद्धतीची विनंती आम्ही त्यांच्याकडे करतो आणि ते न्याय देतील अशा पद्धतीची आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. अन्यथा या पुढची जी परिस्थिती राहील ती निश्चितच आम्ही तर सांगताना आम्हाला वाईट वाटतं की खरोखरी या रस्त्यांची आणि या कामांची खूप दुर्दशा वाईट असेल अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि यात आम्हाला काहीतरी न्याय द्यावा अशा पद्धतीची आम्ही विनंती करतो.
मला तर असं वाटतं, साधारणतः दोन हजारच्या आसपास आम्हाला ॲडव्हान्स पेमेंट मिळायचे. काम वर्क ऑर्डर मिळाल्यानंतर आम्हाला पैसे मिळायचे. त्यानंतर अशी परिस्थिती हळूहळू हळू अशी झालेली आहे की आमचे कामं फायनल झालेले आहेत आणि आज एकही नवा पैसा आम्हाला मिळालेला नाही. तरी आम्ही या शासनाचे आभारी मानतो की आम्हाला पंचवीसमध्ये तेवीसपासून चोवीसपासून ट्रायबलचे झिरो तीन झिरो चार एस आरच्या कामांचे जेही बिल राहिले असतील त्यांनी अगदी म्हणजे नाही तर आम्ही व्याजाने पैसे काढलेले, दागदागिने ठेवून आम्ही पैसे कामं पूर्ण केलेले शासनाचे. आता आमदार साहेबांनी फक्त कामं सांगायचे.
कसं आहे, अं, निधी अभावी काही कामं मंदावली आहेत, मान्य आहे, पण बहुतांशी कामं पूर्णत्वास अं, आलेली आहेत. जे नवीन कामं डिसेंबर जुलै चोवीस बजेटला जी झाली होती त्यातली काही कामं थोडी मंदावलेली आहेत. शासनाकडून निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सुरू आहे. शासन स्तरावर याबाबत वारंवार बैठका होतात, तर यांची निधी मागणी पण आम्ही दिलेली आहे. मार्च पंचवीस अखेरपर्यंत त्यात सुधारणा होऊन पन्नास टक्केपर्यंत निधी उपलब्ध करून देण्याचे शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहे.
तर निधी वितरित होत असताना समान न्याय दिला जातो असं कॉन्ट्रॅक्टरांचं म्हणणं आहे. म्हणजे नाशिक जिल्ह्यावर निधी वितरणामध्ये अन्याय होतो असं देखील त्यांचं म्हणणं आहे. याबद्दल आपण काय सांगाल?
खरं सांगायचं, नाशिक जिल्ह्याला बरीचशी कामं मंजूर झालेली आहेत. नाशिक अ, जिल्ह्यात ट्रायबलमधलं भौगोलिक क्षेत्र भरपूर आहे मोठं. त्या प्रपोर्शनेट जी कामं मंजूर झाली त्या अनुषंगाने निधी प्राप्त झालेला नाही सांगण्यासाठी. तथापि अ, शासन स्तरावर यात सुधारणा करण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे.
Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी धनंजय बोरसे, नाशिक.